शहादा तालुक्यातील जेष्ठ नागरीक संघाच्या सभागृहाचे नूतनीकरण आणि हस्तांतरण आज आमदार राजेश पाडवींच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून शहाद्यातील प्रभाग क्रमांक सहा मधील पुष्परवी हॉस्पिटलच्या नजीक हे सभागृह बांधण्यात आले आहे. शहाद्यातील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या समाजसेवेसह त्यांच्या आवडीचे कार्य या ठिकाणाहून करणे सोयीचे जाणार आहे. शहाद्यातील ज्येष्ठ नागरिक संघाने कुपोषण मुक्तीसाठी जिज्ञासा फाउंडेशनच्या मदतीने कार्य हाती घेतले असून शहाद्यातील चारहून अधिक खेड्यात ज्येष्ठ नागरिक संघ परसबाग देखील उभारत असल्याने अशा विधायक कामांसाठीच या सभागृहाची त्यांना मदत होणार आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, शहादा.
नमस्कार, मी सेवानिवृत्त प्राचार्य ईश्वर बाबूभाई चौधरी, ज्येष्ठ नागरिक संघाचा सदस्य आहे. आज ज्येष्ठ नागरिक भवन याचं नूतनीकरण आणि हस्तांतरण माननीय आमदार श्री राजेशजी पाडवी आणि तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष शिवदासभाई आणि इतर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालं. शहादे तालुक्याच्या मध्यवर्ती शहादे तालुक्याच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना एक संपर्क स्थान आणि या नंदुरबार जिल्ह्याच्या प्रामुख्याने कुपोषण निर्मूलन साठी घर तेथे परसबाग हे अभियान ज्येष्ठ नागरिक संघाने योजलेले आहे आणि याच्यासाठी मंदाणे, शोभानगर आणि प्रकाश कलसाडी ही गावं दत्तक घेतलेली आहेत आणि या गावांमधून घर तेथे परसबाग अभियानमध्ये सक्रिय ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या आयुष्यापर्यंत त्यांना ज्या काही वृद्धापकाळामध्ये ज्या सोयी सवलतींची आवश्यकता भासेल ती सर्व ज्येष्ठ नागरिक संघातर्फे पुरवण्यात येईल. याच्यासाठी जिज्ञासा फाउंडेशनने सहकार्य केलेले आहे, सहयोग दिलेला आहे. धन्यवाद.